CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
साहेब दारू बंद करा हो. अवैध दारू विक्रीबाबत चिखली व येथील ग्रामस्थांनी राळेगाव पोलीस स्टेशनला दिले निवेदन. राळेगाव तालुक्यातील चिखली व ग्रामपंचायत हद्दीत मागील काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात अवैध दारूची विक्री होत असल्याने वादविवाद, भांडण, तंटे वाढले असून महिला वर्गही मोठ्या प्रमाणात त्रस्त झाला आहे. अनेक तरुण या व्यसनाकडे वळल्याने अनेकांचे संसार उद्ध्वस्त तसेच उघड्यावर पडले आहेत. यामुळे ग्रामस्थांनी अवैधरित्या दारू विक्री बंद करावी अशी मागणी केली आहे. अवैध दारू विक्रेत्यांना आम्ही ग्रामस्थ व महिला बचत गट यांनी अनेकदा दारू विक्री बंद करण्याबाबत सूचना दिल्या, परंतु अवैध दारू विक्रेते कुणाचंही ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. ते गावामध्ये गुंडगिरी करून अवैध दारू विक्री करीत आहे व आमचे कुणीच काही वाकडं करू शकत नाही अशी भाषा वापरत असतात. आम्ही पोलिसांना हप्ते देतो, आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाही, भीत नाही, कुठे जायचे तिथे जा असे म्हणून जोमाने अवैध दारू विक्री करीत आहे. व या गावामध्ये आजूबाजूच्या गावातून लोक दारू पिण्याकरिता येत असतात आणि दारू पिऊन गावात अशांतता पसरवतात. त्यामुळे गावात दररोज भांडण तंटे होत असतात. दारू विक्री ही बस स्टॉप परिसरात सर्रासपणे सुरू आहे. तसंच अवैध दारू विक्री ही बस स्टॉप परिसरात होत असल्यामुळे गावातील विद्यार्थ्यांवर व लहान मुलांवर याचा विपरीत परिणाम होत आहे. येथील सुरू असलेली अवैध दारू विक्री त्वरित बंद करावी, अन्यथा ना इलाजास्तव आम्हा गावकऱ्यांना व बचत गटातील महिलांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. यावेळी लोकेश दिवे, ग्राम सदस्य दुर्गेश उमाटे, स्वप्नील ठाकरे, मयूर जुमळे, साहिल वनकर, पवन वैरागडे, महेश पाटील, क्षितिज घायवटे, आकाश वनकर, गजानन मेश्राम, प्रशिक वैरागडे इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी संजय कारवटकर, विदर्भ.